नमस्कार मराठी रसिक श्रोते हो, Gramin Kathanchi Mejwani यामध्ये आपले स्वागत आहे. कथा गटारी अमावस्या एक भयावह अनुभव. लेखक व अभिवाचक शरद जगधने. श्रावण महिना म्हणजे सात्विकतेचा, संयम आणि भक्तीचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात अनेकजण मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण इत्यादी टाळतात. पावसामुळे पचन संस्थेवर ताण येतो म्हणून जड पदार्थ टाळले जातात. दरवर्षी आषाढी अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो. आषाढी अमावस्येलाच गटारी अमावस्या देखील संबोधले जाते. आषाढी अमावस्येपर्यंत खवय्ये आपापल्या सोयीनुसार दिवस निवडून मद्यपान व मांसाहाराचे यथेच्छ सेवन करीत असतात. तसेच गटारी अमावस्येचे औचित्य साधून काही लोक लांब लांब ठिकाणी पिकनिकला सुद्धा जात असतात. पूर्वी आम्ही लहान लहान असताना पाहायचो की गटारीच्या दिवशी गल्लीतली दहा पाच माणसे मिळून एखादा बोकड वगैरे आणून कापत असत आणि इकडे मटण शिजेपर्यंत तिकडे गटारातल्या चिखलात एकमेकांना लोळवून व एकमेकांच्या अंगावर चिखल उडवून गटारी सणाचा आनंद घेत असत. पण आता गटारी ही ट्रेंडी विषय होत असताना आपण पाहत आहोत. असो, मात्र अगदी परवाच होऊन गेलेली गटारी साजरी करताना आम्हाला आलेला एक भयावह आणि खराखुरा अनुभव खरेच अंगावर शहारे आणणार आहे आणि तोच अनुभव मी आता श्रोत्यांना ऐकवणार आहे. चला तर मग ऐकूया गटारी अमावस्या एक भयावह अनुभव. यावर्षी तेवीस तारखेला आषाढी अमावस्या होती, म्हणून काही नोकरवर्गीय लोकांनी वीस तारखेला म्हणजेच रविवारीच गटारी साजरी केली. आम्ही देखील चार पाच मित्रांनी यावर्षी बाहेरगावी जाऊन गटारीचा आनंद लुटायचा असा विचार केला. माझा एक मित्र विनायक याचा नातेपुतेला एक फार्म हाऊस आहे, म्हणून आम्ही सगळ्यांनी इथून म्हणजे मुंबईहून नातेपुतेला विनायकच्या फार्म हाऊसवरच गटारी साजरी करण्याचा प्लॅन आखला. त्यानुसार रविवारी वीस तारखेला सकाळीच आम्ही एक चार चाकी गाडीने नातेपुतेला जाण्यासाठी निघालो. दारूचे सहा सात खंबे, ओलं सुकं मटण, मच्छी फ्राय, भाकऱ्या, चाकणा वगैरे सर्व काही व्यवस्थित बनवून पॅकिंग करून घेतलं होतं. जाताना आम्ही गाडीत एक थेंबसुद्धा मद्य घेतले नाही. तेथे फार्म हाऊसवर गेल्यानंतरच काय ती धमाल मजा करायची असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं. सायंकाळी चार वाजता आम्ही फार्म हाऊसवर पोहोचलो. फार्म हाऊसची देखरेख करणाऱ्या पन्नास पंचावन्न वर्षाच्या शंकर काकांनी आम्ही जाण्याआधीच सगळा फार्म हाऊस साफसूफ करून अगदी लख्ख केला होता.
बाहेर लॉनवर टेबल टाकून पाच सहा खुर्च्या देखील लावल्या होत्या. आम्ही फ्रेश होऊन साधारण सहा वाजता गटारी साजरी करण्यासाठी लॉनमध्ये एकत्रित झालो. तोपर्यंत मुंबईहून नेलेले सहा सात खंबे मटण, चाकणा, मच्छी, भाकरी वगैरे शंकर काकांनी टेबलावर अगदी व्यवस्थित मांडून ठेवलं होतं. मी, गणेश, सुजित, विक्रम, प्रफुल्ल आणि विनायक अशी सहा जण आम्ही मित्रमंडळी अगदीच खुशीत येऊन आपापल्या खुर्चीवर बसलो. गणेशने आम्हा सगळ्यांसाठी पहिला एक एक पॅक बनवला. आम्ही चिअर्स करत मद्याचे ग्लास आपापल्या ओठाला लावले. नातेपुतेच्या त्या निसर्गरम्य वातावरणात आणि फार्म हाऊसच्या त्या मऊशार हिरवळीवर आमच्या धमाल पार्टीला सुरुवात झाली. घरापासून लांब, कोणतेही कौटुंबिक बंधन नाही. एवढीच प्या तेवढीच प्या असे म्हणत दम देणारी बायको देखील नाही. मन प्रफुल्लित करणारा एकांत, त्यात पावसाच्या अलगद येऊन जाणाऱ्या सरी, मनमोहक लोभस नैसर्गिक दृश्य इत्यादीमुळे आम्ही सर्वजण खूप आनंदात होतो. मनसोक्त खाऊन पिऊन जीवाची अगदी चांदी करायची असं आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं. आणि म्हणून आम्ही हसत खेळत जुन्या पुराण्या आठवणी काढत पहिला पॅक संपवला. एवढ्यात गणेशला टॉयलेटला आले, पण टॉयलेटमध्ये न जाता तो बादली भरून घेऊन बाहेरच्या मोकळ्या मैदानाकडे निघाला. शंकर काकांनी त्याला हटकलं तेव्हा गणेश म्हणाला, अहो काका, आम्ही तिकडे मुंबईला घरातच टॉयलेटला बसत असतो, पण आज एवढं छान वाटतंय की बाहेरचा आनंद लुटत उघड्यावर बसण्याची खूप इच्छा झाली आहे. बरं बरं जावा, पर त्या भीतीजवळच बसा, लय पल्याड जाऊ नकासा, शंकर काका गणेशला म्हणाले. हो हो, काही काळजी करू नका, म्हणत गणेश फार्म हाऊसच्या पलीकडच्या झाडाकडे निघून गेला. आम्ही इतरांनी आपापलं पिणं खाणं चालूच ठेवलं होतं. गणेशला टॉयलेटला जाऊन अर्धा तास झाला, तो काही आला नाही. असेल त्याला काही टॉयलेटचा त्रास, येईल आता, म्हणून प्रथम आम्ही सगळ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. परंतु एक तास झाला तरी गणेश माघारी आलाच नाही. हळूहळू अंधारही वाढू लागला. मग मात्र आम्ही घाबरलो आणि शंकर काकाला सोबतीला घेऊन मी आणि प्रफुल्ल गणेश ज्या दिशेने गेला होता त्या दिशेकडे निघालो व तोंडाने ए गणेश, ए गणेश, अरे कुठे आहेस तू, झालं की नाही तुझं, अशा हाका मारत आम्ही गणेशला शोधू लागलो. पण तो कुठेच दिसेना. अजून थोडे पुढे गेल्यानंतर आम्हाला जे काही दिसले ते पाहून आमची भीतीने पार गाळणच उडाली.
गणेश एका भल्या मोठ्या झाडाच्या शेंड्यावर चढून बसला होता आणि तोंडाने तो विचित्र हावभाव करत काहीतरी बडबडत होता. गणेशला झाडावर चढता येत नसताना सुद्धा तो झाडावर चढला कसा याचेच मला आश्चर्य वाटत होते. मी गावखेड्यातला असल्याने झाडावर चढून गणेशला खाली उतरवावे म्हणून मी झाडावर चढू लागलो. तर काय, मी जसजसा वर चढू लागलो तसतसा गणेश पुन्हा वरवर झाडाच्या शेंड्याकडे जात होता आणि वरून झाडाच्या छोट्या मोठ्या फांद्या तोडून माझ्या अंगावर फेकून मला मारत होता. तेव्हा खालून शंकर काका मला म्हणाले, ए पोरा, लय वर जाऊ नगस, नाहीतर ते वरचं पोर शेंड्यावर जाईल आणि फांदड मोडून पडल खाली. रातचं इंधारचं कुठं लागल काहीतरी, तू ये खाली. मी झाडावरून खाली येता शंकर काका मला म्हणाले, हे बघ पोरा, त्या पोराला काहीतरी लागीर झाली आहे. म्या बोललो होतो त्याला की लई लांब संडासला जाऊ नगस म्हणून. इथं साती आसरा राहते त्या, त्यांनीच धरला असेल बहुतेक त्याला. साती आसरा म्हणजे? प्रफुल्ल म्हणाला. तो बी एक लागीरचाच प्रकार आहे. त्या एक प्रकारच्या बारक्या देवताच असते त्या. त्या लई कोणाला त्रास देत नसते त्या. पर कोण दारू बिरू पिऊन काय बाय खाऊन इकडे तिकडे फिरताना त्यांच्या फेरात घावलं तर त्या त्याला त्रास देत असते त्या. मग आता यावर उपाय काय? मी शंकर काकाने विचारले. हिथनं वीस एक मैलावर बारशिंग म्हणून एक गाव आहे. तिथे एक देवऋषी राहतोय. तोच साती आसराचा उतारा देऊन लागीर सोडवतोय. त्या देवऋषीला आणायला हवं, शंकर काका म्हणाले. आता काय करावं? आम्ही खूप विचारात पडलो. जेवढे काय आम्ही आत्तापर्यंत थोडीफार प्यायलो होतो तेवढी आमची सगळी एका झटक्यातच उतरली होती. सहा सात खंबे चिकन मटन मच्छी भाकऱ्या तसेच टेबलावर पडून होते. मनात रंगवलेल्या आमच्या स्वप्नांचा क्षणात चुराडा झाला होता. विनायकचे ते फार्म हाऊस असल्याने त्याला बारशिंगे गावचा रस्ता माहीत होता. प्रफुल्लला आणि विक्रमला गणेशजवळ थांबवून मी आणि विनायक कार घेऊन बारशिंगेला निघालो. फार्म हाऊसपासून बारशिंगे अंदाजे पस्तीस किलोमीटर दूर होते. पावसाची रिपरिप चालूच होती. प्रफुल्ल आणि विक्रम छत्र्या घेऊन गणेशवर नजर ठेवण्यासाठी गणेश ज्या झाडावर चढला होता त्या झाडाखाली घुप्प काळोखात उभे होते. त्यांनी देखील त्या साती आसरांची भीती खाल्ली होती. तेही पुरते घाबरले होते. एवढ्या मिट्ट अंधारात झाडाझुडपात ते दोघे तेथे थांबायला घाबरत होते. पण कुणाला तरी तेथे थांबावे लागणारच होते.
शंकर काका आणि सुजित हे दोघे फार्म हाऊसवर थांबले. मी गाडीचे ड्रायव्हिंग करत होतो. बारशिंगेला जाणारा रस्ता खूपच खराब होता. अरुंद व कच्ची बैलगाडी वाट होती. त्यात पावसाची सारखीच रिपरिप चालू असल्याने गाडी चालवण्यासाठी मला अगदीच कसरत करावी लागत होती. इतक्यात अचानक गाडीचे पुढचे चाक एका खड्ड्यातल्या गाळात अडकून बसले. गाडी काही केल्या पुढे जाईना. काळोखात काही कळतही नव्हतं. इकडचे तिकडचे काही लहान मोठे दगड उचलून आम्ही त्या खड्ड्यात टाकून गाडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होतो. पण जमीन भुसभुशीत असल्याने टायरच्या घर्षणाने लगेच दुसरा खड्डा पडायचा. मी विनायक पार घामाघूम झालो होतो. अखेर एक दीड तासाच्या अथक प्रयत्नाने आमची गाडी खड्ड्यातून बाहेर आली. तिकडे आम्हाला राहून राहून गणेशची काळजी वाटत होती. रात्रीचा तो कुठे निघून गेला तर काय करावे, किंवा जंगलातला एखाद्या विषारी जीव चावला किंवा इतर काही त्याच्या जीवाचे बरे वाईट झाले तर त्याच्या कुटुंबाला आपण तोंड कसे दाखवायचे? गणेशचे दोन महिन्यापूर्वीच लग्न झाले होते. त्याच्या पत्नीला आपण काय उत्तर द्यायचे? अशा अनेक विचारांनी माझ्या अंगावर शहारे आले. मन चिंती ते वैरी न चिंती या म्हणीप्रमाणे माझ्या मनात गणेशबाबत अनेक अशुभच विचार येत होते. शेवटी रात्रीचे दोन वाजता आम्ही बारशिंगेला पोहोचलो. चाळीस ते पन्नास लोकवस्ती असलेलं ते छोटंसं गाव होतं. एका घराचा दरवाजा ठोठावून आम्ही एका माणसाला उठवून देवऋषाचे घर विचारले. तर तो माणूस म्हणाला, ही चार घरं सोडून जे पाचवं घर लागतंय ते त्या वशा देवऋषाचं आहे. पर त्यो आता दारू पिऊन तराट झाला असेल. आता सकाळपातूर त्यो काय उठायचा नाही बघा. तरी पण चला बघू, करूया कोशिश, म्हणत तो माणूस आमच्याबरोबर वशा देवऋषाच्या घराकडे निघाला. आणि घराजवळ येऊन, ए वशा, अरे दार उघड, ममईचं पाहुणं आले ते, लेका उघड की दार, म्हणत तो माणूस वशा देवऋषाचं दार जोरजोरात बडवू लागला. पण वशा काय उठायचं नावच घेत नव्हता. आम्ही दार वाजवून वाजवून पार हैराण झालो. एकदा मात्र वशा आतून कोण आहे रे बाहेर म्हणून ओरडला आणि पुन्हा झोपला. अखेर एक तासाच्या मेहनतीनंतर वशानं डोळं चोळत दार उघडलं आणि इकडे आमचा जीव भांड्यात पडला. आमच्याबरोबर आलेल्या वशाच्या शेजाऱ्याने आमच्याबरोबर काय काय घटना घडली आहे आणि आम्ही वशाला कशासाठी घेऊन जायला आलो आहे ते सर्व त्याला सांगितले. पण तो काय नीट ऐकूनच घेत नव्हता. उभ्या उभ्याच पेंगत भेंडकळायचा. तो शुद्धीवर यायचं काही लक्षण दिसेना म्हणून मी आणि विनायकने वशाला अलगद उचलून गाडीत टाकलं. खुंटीला अडकवलेली वशाची ती मंत्र सामुग्रीची पिशवी घेऊन मी घाईघाईनेच गाडीला सेल्फ मारला.
चार वाजता आम्ही वशाला घेऊन फार्म हाऊसवर आलो. तोपर्यंत वशा देवऋषीची दारू हळूहळू उतरू लागली होती. मी लॉनवर गाडी थांबवली आणि गाडीतून वशाला खाली उतरवलं. पण कशी काय वशाची नजर लॉनमधल्या टेबलवर ठेवलेल्या आमच्या दारूच्या बाटल्यांकडे गेली काय माहीत. आणि आम्हाला काही कळायच्या आत तिथे जाऊन वशाने एक अख्खी बाटलीच तोंडाला लावली व गटगट आवाज करत प्यायला लागला. अचानक विनायकची नजर वशाकडे गेली तेव्हा तो पळत जाऊन त्याने त्याच्या तोंडातली बाटली हिसकावून घेतली. मात्र मी एक बाटली दारू पिल्याबगर उपायच करणार नाही असं वशानं आम्हाला ठणकावलं. आणि ते ऐकून मी तर डोकं धरून खालीच बसलो. वशा देवऋषाला इथेपर्यंत घेऊन येण्यासाठी आम्हाला किती त्रास झाला ते मला, विनायकला आणि त्या वरच्या देवालाच ठाऊक होते. मी डोके धरून हताश होऊन खाली बसलेलो पाहताच शंकर काका आम्हाला म्हणाले, हे बघा पोरांनो, द्या त्याला दारू. अशी असते सवय एकेकाला. काय काय जण फुल दारू पिऊनच असली कामं करत असते ती. शेवटी आम्ही त्या आमच्या तशाच राहिलेल्या सगळ्या बाटल्या वशा देवऋषाच्या पिशवीत ठेवल्या आणि म्हटलं, हे बघा देवऋषी काका, अगोदर आमच्या त्या झाडावरच्या पोराला खाली उतरवा, त्याच्यावर काय झाडफूक करायची ती करा, नंतर तुम्ही त्या सगळ्या बाटल्या इथेच बसून प्या, ती सगळी दारू तुमचीच, मात्र हे काम अगोदर करा. आमच्या अशा आश्वासनावर वशा देवऋषी खुश झाला आणि काही मंत्र म्हणून एक दोन लिंबू इकडे तिकडे कापून गणेश ज्या झाडावर चढून बसला होता त्या झाडाकडे तोंड करून त्याने गणेशला आवाज दिला, ए गणेश, खाली ये. आणि काय आश्चर्य, काही सेकंदातच माकडासारखा उड्या मारत गणेश झाडावरून खाली आला आणि इकडे तिकडे पाहत आम्हाला म्हणाला, काय रे, काय करता इथे झाडाझुडपात? चला, आपल्याला गटारी करायची आहे ना. आम्ही काही न बोलता गणेशला घेऊन फार्म हाऊसमध्ये आलो. रूममध्ये ठेवलेल्या आमच्या बॅगा घेऊन त्या गाडीत ठेवल्या. आम्ही सगळेजण गाडीत बसलो. गणेशला दोघांच्या मध्ये बसवलं आणि आम्ही मुंबईची वाट धरली. त्या चार पाच तासाच्या प्रवासात गणेश आम्हाला पार्टीबद्दल काय काय विचारत होता, पण आम्ही कोणीही कोणाशीही ब्रशब्दसुद्धा बोललो नाही. श्रोते हो, कशी वाटली ही थरारक कथा? आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच खुमासदार कथा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.